ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सिद्धगिरी हॉस्पिटल येथे अत्यंत दुर्मिळ अशा 25 यशस्वी शस्त्रक्रिया. श्री क्षेत्र सिद्धगिरी मठ संचलित सिद्धगिरी हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर येथे एकाच छताखाली लोकांना सर्व प्रकारच्या आरोग्य सेवा गेली 14 वर्ष अविरत देत आहेत. याच शृंखलेत अत्याधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज सिद्धगिरी हॉस्पिटल येथे भारतात होणाऱ्या अत्यंत दुर्मिळ अशा 25 यशस्वी शस्त्रक्रिया कमी वेळेत पार पडल्या आहेत. याची माहिती देण्यासाठी आज शुक्रवारी दिनांक 29 डिसेंबर 2023 रोजी सकाळी सभागृह, कृषी विज्ञान केंद्र, सिद्धगिरी हॉस्पिटल रोड, कणेरी येथे पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती.
मदर किंवा सिस्टरपर्यंत त्यांना इतकी चांगले तयार केलेले, सर्जरी करून ही घरी गेले की रात्रभर त्यांना झोप लागत नाही. काय कॉम्प्लिकेशन होतात का, तास 2 तासाला पुन्हा ICUला फोन करून विचारत असतात त्या पेशंटचा काय हालचाल आहे काय. ह्यांच्यापेक्षा यांचे असिस्टंट डॉक्टर्स आणि नर्सिंग स्टाफ आहे ते खूपच हुशार झाले. ते जवळजवळ बाहेरचे एका न्यूरोसर्जन एवढी काम ते आमच्या इथले नर्सिंग स्टाफ करते त्यांची आता. म्हणजे बाहेरचा जो नॉर्मल न्यूरोसर्जन जेवढा काम करतो ना तेवढी काम आता आमच्या इथली मेडिकल ऑफिसर आणि स्टाफ करत असते. तर हे एक तर त्यांचं स्किल आहे, दुसरा त्यांना लागणारी मशिनरी, डेडिकेटेड मशिनरी जी आहे करोडो रुपये किमतीची आहे. आम्ही कधीही त्यांना हे करत नाही की तुम्हाला कधी काय घ्यावंसं वाटतंय तुमचं तुम्ही घ्या आणि तुमचं तुम्ही बघा. तर त्यामुळे आज जगात जी लेटेस्ट मशिनरी आहे ती त्यांच्याकडे आहे आणि जी अजूनही कुठे कुठे मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये नाही आहे त्या मशिनरी त्यांच्याकडे आहेत. आम्ही म्हणतो जी सुविधा करोडो रुपये खर्च करणाऱ्यांना मिळते ती सुविधा आमच्या खेड्यातल्या लोकांना थोड्याच पैशात किंवा नाही दिला तरी नाही म्हणायचं नाही, पण त्यांना करून पाठवायचं. तर यामुळे सर्व साध्य होत आहे आणि लोकांचाही विश्वास आहे, एक श्रद्धा आहे आणि एक धार्मिक क्षेत्र आहे. जसं शिवशंकर म्हणाले मगाशी की एक लोकांचा एक विश्वास आहे, फक्त त्या विश्वासाला पात्र राहण्याचा आम्ही सगळेजण प्रयत्न करतो, बस एवढंच. त्या विश्वासाला कुठे तडा जाऊ नये आमच्या कोणत्याही कृतीतनं, एवढीच काळजी घेतो आम्ही. बाकी सर्व ही मंडळी करतात, आम्ही कधीही त्यांना विचारत नाही आज तुम्ही काय केलं. आत्ताही तुमच्या जवळ आल्यानंतरच मला बऱ्यापैकी कळलं की इतकं क्रिटिकल सर्जरी. ते नेहमी सांगत असतात मला आज इतकं क्रिटिकल सर्जरी झाली, इतकं झाले. आम्ही म्हणतो होय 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 होय, पण आता ते पाहिल्यानंतर लक्षात आलं की इतकं कठीण असते. म्हणजे केसा एवढा आणि त्याला चिरायचं, चिरून त्याला शिलाई मारायचं दोन्ही साईडला, कठीण काम आहे. तर आपल्याला विनंती आहे की ही सामान्य लोकांना बातमी पोचवावी आणि लोकांनी येऊन त्याची सेवा घ्यावी, बस एवढीच.
यावेळी डॉक्टर शिवकुमार मरजक्के व डॉक्टर प्रकाश भरमगौंडर यांनी मेंदू शस्त्रक्रिया, हृदयविकार अशा अनेक शस्त्रक्रियेची माहिती दिली. काडसिद्धेश्वर स्वामीजींनी आपल्या सिद्धगिरी चॅरिटेबल हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरचा आढावा घेतला. या पत्रकार परिषदेला सिद्धगिरी चॅरिटेबल हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरचे कर्मचारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.